सज्ज झालाय दिनेश. अक्रॉस the line खेळायचं होतं, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. पहिला चेंडू डॉट. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज दिनेश वाघ. लाऊड अपील आणि पंचांनी मात्र अपील उचलून धरले. पहिला गडी बाद होतोय तो कुंदे संघाचा. संघाची धावसंख्या धाव फलकावर चौदा असताना. वर पहिला हादरा लागला तर कुंदे संघाला. रोशन मात्र बाद झाला. नवीन फलंदाज येण्याने ऍक्शन मध्ये अनिशला पाहू शकाल ऑन the strike. Low फुलटोसचा चेंडू फटका फसलाय, मनीष आहे त्या ठिकाणी, सोपा झेल टिपलाय. इथून मात्र मैदान सोडावं लागेल. Anish back to the dugout. धक्का क्रमांक लागलाय दुसरा, बॅक टू बॅक आणि ऑन the हॅट्रिकच्या उंबरठ्यावर आहे दिनेश वाघ. धावफलकावर धावा लागल्यात, स्थिर आहेत ज्या पहिल्या षटकामध्ये होत्या चौदा धावा. इथे मात्र अजून एक डॉट. चार चेंडू आतापर्यंत डॉट फेकल्यात. पहिल्या चेंडू डॉट, त्याच्यानंतर विकेट, त्याच्यानंतर विकेट, त्याच्यानंतर डॉट. चांगली गोलंदाजी राहिली दिनेश वाघची.
रिप्ले मध्ये मात्र चेंडू पडल्यानंतर सरळ उसळी घेऊन विकेट किपरच्या हातात गेला. अजून एक डॉट. चांगली गोलंदाजी. या स्पर्धेतील आजच्या दिवसातील पहिलं निर्धाव षटक फेकण्याचा मान मिळेल का, हा मात्र प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर लगेच मिळेल. फटका फसलाय आणि या ठिकाणी मात्र निर्धाव षटक फेकलाय. दिनेशची गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या व्हायला हरकत नाहीये. आजच्या दिवसातील पहिलं मेडन षटक फेकलाय.